अरे आजचा रंग गुलाबी आणि आजचा नवरात्रीचा दिवस नववा आणि आजचे देवीचे रूप सिद्धिदात्री. आपली नवरात्री स्पेशल आजची रेसिपी काय? मस्त सुटसुटीत अशी आणि मऊ खिचडी, साबुदाण्याची खिचडी. आज आपण करतोय साबुदाण्याची मस्त अशी मोकळी सुटसुटीत होणारी खिचडी. हे बघा साबुदाणे किती छान भिजलेत. रात्रभर हे साबुदाणे भिजवून घेतलेत. साबुदाणे भिजवताना त्यात खूप पाणी नाही घालायचं. साबुदाण्यावरती किंचित वरती राहील इतकंच पाणी घातलं की असे मोकळे सुटसुटीत साबुदाणे भिजतात. आता आपण खिचडी करून घेऊया. तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये पहिली जाईल हिरवी मिरची आणि वाटलेलं जिरं. मिरची छान मिरची छान परतली. आता आपण बटाटा घालू. बटाटा उकडून कट करून घेतलाय. बटाटा मिक्स करूया. मग घालू साबुदाणे. आता याच्यामध्ये घालू आपण शेंगदाण्याचा कूट आणि मीठ घालूया आणि आता छान आता परतून घेऊया. इथे आपली खिचडी मस्त अशी परतून तयार आहे आणि मग मस्त मोकळी सुटसुटीत आणि मऊ झाली आहे बरं का. या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर इथे मऊ लुसलुशीत आणि मोकळी अशी आपली खिचडी करून तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.